शेतकऱ्यांच्या शेतीमालाला किमान आधारभूत किंमत मिळावी यासाठी दिल्ली हरियाणा बॉर्डरवर शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. आंदोलनकारी शेतकऱ्यांना दिल्लीत प्रवेश करण्यापासून रोखण्यासाठी भाजप सरकारने शेतकऱ्यांवर ड्रोनद्वारे अश्रुधुराचे नळकांडे, रबर पॅलेट्सचा वापर केला जातो. या अमानुष प्रकाराने अनेक शेतकऱ्यांना आपले डोळे गमवावे लागले आहेत. यातच पोलिसांच्या गोळीबारात शुभकरण सिंग या तेवीस वर्षीय आंदोलकाचा मृत्यू झाला. आज इंडिया आघाडीच्या वतीने या गोळीबाराविरोधात बिंदू चौकात जोरदार निदर्शने करण्यात आली. शेतकऱ्यांवर गोळीबार करणाऱ्या भाजप सरकारचा धिक्कार असो, स्वामीनाथन आयोग लागू न करणाऱ्या मोदी सरकारचा धिक्कार असोच्या घोषणा आंदोलकांनी लगावल्या. दिलीप पवार, उदय नारकर, विजय देवणे, सचिन चव्हाण, संदीप देसाई, सुनील मोदी, बाबुराव कदम, सुभाष देसाई यांची भाषणे झाली. यावेळी अरुण गळतगे, उदय पवार, इस्तेर कांबळे, उषा वडर, अक्षय शेळके, किरण साळोखे, विजयानंद पोळ, सरफराज रिकिबदार, अभिजित कांबळे आदी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.